जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर पहा, इथे ओपन एक्स सर्व्हिसमॅन एकोणनव्वद मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, पोलीस पाल्य ओपनमध्ये एकशे एक मार्क गेलेला आहे, सॉरी चौऱ्याण्णव मार्क गेलेला आहे. त्यानंतर बघा, पुढील जो आहे तो आहे स्पोर्ट पर्सन खेळाडू एकशे दोन मार्कवर. त्यानंतर आहे भूकंपग्रस्त एकशे सात मार्कवर, फिमेल आहे एकशे आठ मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि त्यानंतर आहे पुढे जर आपण चेक केलं तर होमगार्ड एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपन जनरल एकशे एकवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ती म्हणजे एस सी. एस सीसाठी बघा, एक सर्व्हिसमॅन अठ्ठ्याहत्तर मार्कवर, पोलीस पाल्य त्र्याऐंशी मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकोणनव्वद मार्कवर, होमगार्ड शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, एस सी जनरल एकशे दहा मार्कवर. पुढची कास्ट आहे एस टी. एस टीसाठी प्रकल्पग्रस्त नव्वद, होमगार्ड चौऱ्याण्णव, खेळाडू चौर अठ्ठ्याण्णव, महिला अठ्ठ्याण्णव आणि एकशे एक मार्कवर सर्वसाधारण गेलेला आहे. त्यानंतर आहे व्ही जे ए महिला एकशे सहा मार्कवर आणि सर्वसाधारण एकशे सतरा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे N T B. N T B महिलांचा अठ्ठ्याण्णव, सर्वसाधारण एकशे सोळा मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर बघा N T C. N T C शा ब्याऐंशी मार्कवर एक सर्व्हिसमॅन गेलेला आहे. अनाथ अठ्ठ्याण्णव मार्कवर गेलेला आहे. खेळाडू एकशे एक मार्कवर, महिलांचा एकशे पाच मार्कवर, होमगार्ड एकशे अकरा मार्कवर, प्रकल्पग्रस्त एकशे बारा मार्कवर आणि सर्वसाधारण एन टी सी एकशे वीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा एन टी डी महिला एकशे चारवर, सर्वसाधारण एकशे वीसवर, एस बी सी महिला त्र्याण्णववर आणि सर्वसाधारण एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा O B C, O B सीचा कट ऑफ बघूया. ओ बी सीला बहात्तर मार्कवर पोलीस पाल्य गेला आहे, अनाथ सत्त्याण्णव, खेळाडू एकशे एक, महिलांचा एकशे दोन. त्यानंतर बघा भूकंपग्रस्त एकशे सहा, प्रकल्पग्रस्त एकशे सात, होमगार्ड एकशे सात मार्कवर आणि एकशे पंधरा मार्कवर सर्वसाधारण गेला ओ बी सीमध्ये. त्यानंतर बघा S C B C. S C B सीमध्ये जर बघायला गेलो आपण तर एकशे पंधरा मार्कवर सर्वसाधारण गेलेला आहे एस सी बी सीमध्ये. त्यानंतर बघा, sorry, S C B C हा सर्वसाधारणमध्ये एकशे अठरा गेलेला आहे. होमगार्ड गेलेला आहे एकशे चौदा मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला आहे एकशे नऊ मार्कवर, महिला गेलेला आहे एस सी बी सीमध्ये एकशे तीन मार्कवर, एन टी नाही स्पॉर्ट्स स्पोर्ट पर्सन गेलेला अठ्ठ्याण्णव मार्कवर, एक सर्व्हिसमॅन गेलेला आहे त्र्याऐंशीवर आणि पोलीस पाल्य सत्तर मार्कवर गेलेला आहे एस सी बी सीमध्ये. त्यानंतर ई डब्ल्यू एस पहा, ई डब्ल्यू एसमध्ये बहात्तर मार्कवर पोलीस पाल्य, स्पोर्ट पर्सन गेलेला आहे एक्क्याऐंशी मार्कवर, फिमेल गेलेला आहे अठ पंच्याण्णव मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला आहे शहाण्णव मार्कवर, होमगार्ड गेलेला आहे एकशे एक मार्कवर आणि सर्वसाधारण गेलेला आहे एकशे पाच मार्कवर. तर अशा प्रकारे हा मेरिट गेलेला आहे. मेरिट थोडा टफ गेला कारण की पेपर हा कठीण आलेला होता. आणि हा संपूर्ण जो मेरिट आहे हा आहे मीरा भाईंदर वसई विरार चा दोनशे एकतीस जागेसाठी भरती होती इथे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या घटकामध्ये सिलेक्शन झाले आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.